आज आपण बनवू रव्यापासून मोदक. त्यासाठी आपण इथे घेतलेला एक वाटी रवा आणि रव्याचे मोदक बनवायला खूप सोपे आहे आणि बनवायला पण पटकन बनतात 10 मिनिटात. आता इकडे आपण कढईत टाकलेलं आहे तूप आणि ते तूप गरम करून घेतलं आहे चांगलं. त्याच्यानंतर हा रवा आपण याच्यामध्ये भाजून घेऊ. हा रवा आपल्याला गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवून भाजायचा आहे. उकडीच्या मोदकपेक्षा हे मोदक बनवायला एकदम सोपे आहे आणि लवकर बनतात. आता हा रवा आपल्याला 7 ते 8 मिनटं मंद आचेवर असाच भाजून घ्यायचा आहे आणि गॅसचा वेग आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण आता हा रवा भाजून घेऊ. चांगला कलर बदलेपर्यंत आणि खमंग वास येईपर्यंत भाजायचा आहे रवा. आता 7 ते 8 मिनटं झालेली आहे, आपला रवा छान भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता आता रव्याचा कलर बदललेला आहे. आपला एक वाटी रवा घेतलेला आहे आपण आता, तरी एक वाटी पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये आणि एक वाटी पाणी टाकून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आपल्याला अर्धी वाटी साखर आणि आपल्याला हे परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करायचं 1-2 मिनटं. अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनटात आपली साखर पूर्ण विरघळून जाते याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकू बारीक कुटलेले 2 इलायची. आता याच्यामध्ये टाकायचे आपल्याला काजू बदामचे तुकडे बारीक कुटलेले आणि परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे याला. 1-2 मिनटं गॅसचा फ्लेम कमी ठेवून चांगलं मिक्स करून घेऊ आणि 2 मिनटानंतर आपण हे मिश्रण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ. एका भांड्यामध्ये काढल्यावर आपल्याला हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड झाल्यानंतर याचे मोदक बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे. तुम्ही साच्याने पण बनवू शकता. असे मोदक एकदा बनवून बघा, करायला पण खूप सोपे आहे आणि पटकन बनतात. अशा पद्धतीने आपल्याला एक एक मोदक तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले हे रव्याचे मोदक तयार झालेले, बनवायला पण अगदी सोपे आणि 10 मिनिटात बनतात.
गणपती बाप्पासाठी असे सोप्या पद्धतीचे मोदक करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.